मग सर कापताना हे करा चालू. बारा बारा दे. हा, देतो देतो असा नाही, देतो देतो लगेच हातातच.
जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
हे आबा, वाजवतो ना माईक जरा कडे दे. गुरुजी थांबा थांबा एक मिनिट जरा एक मिनिट. चालू.
अ, त्या कंपनीचा एक भाग झाले, त्यामुळे आज इथे मी आहे आणि त्यामुळे मी अमृतनाथ दशावतार यांचेही पण खूप सगळ्यांचेच म्हणजे अ, तिथे काम करणारा प्रत्येक कलाकार आहे तो आज मान सन्मान देतो मला. अ, संचालक आहेत, मालक आहेत, सगळेजण, त्यांचे मी खूप खूप धन्यवाद आहे. तसेच पारसेकर काका आणि त्यांची फॅमिली, पारसेकर काकांच्या फॅमिलीतलाच मी एक मेंबर आहे, कारण आमचं खूप जवळचं म्हणजे म्हणतो ना की अ, मला एक आवड आहे माणसं गोळा करण्याची, त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये म्हणजे माझ्या माणसांच्या जो काही अ, स- सा काय म्हणू शकतो मी, अ, जो स- एक अ, एकोपा असतो किंवा मी अ, सगळ्या माणसांना जमा करायची जो मला छंद आहे त्यामधली ही एक फॅमिली आहे आणि मी एवढ्या जवळ त्यांच्या फॅमिलीमध्ये मिक्स झाले आणि आज अ, एवढं सगळ्यांच्या समोर आणि सत्यनारायणची इथे पूजा आहे, ब्राह्मण अ, देवस्थान आहे, तर त्यांच्या समक्ष आज माझा वाढदिवस साजरी होतो, तर मी त्यांचे आभारी आहेत. आणि सगळ्यात पहिलं दु- नंतर म्हणजे माझे भाऊ महेश वेळकर, मला माहिती आहे त्यांनी हा सगळा घाट घातलेला आहे माझ्यासाठी, तर मी त्यांचे खूप खूप आभारी आहे की अ, त्यांनी अ, त्यांच्याशी जे काय माझे अ, नातं आहे बहीण भावांचं आमचं, जसे अ, सुनील गुरुजी आहेत, अ- अनिल गोसावी आहेत किंवा अ, महेश वेळकर यांच्यापासून ह्या पाठात आल्यापासून मी माझं एक नातं बनलं आहे त्यांच्याबरोबर, म्हणजे ते माझ्या कुटुंबाचा भाग आहे. तर मी या सगळ्यांचे आभार मानते, तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. असेच आशीर्वाद माझ्यावर, माझ्या नवऱ्यावर सदैव राहू दे आणि माझ्याकडून जे काही अ, म्हणजे करता येईल, जेवढी काही म- माझ्याकडून सेवा तुमची करता येईल ती मी नक्कीच करेन. Thank you so much.
नाट्यमंडळ मालक, संचालक, सर्व सहकारी, तसेच विशेष करून या नाट्यप्रयोगाच्या निमित्तानं पारसेकर काका आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, तसेच हे आयोजक मंडळ, या आयोजक मंडळाच्या वतीनं अपेक्षा नसताना सुद्धा अनपेक्षितपणे हा जो काही वाढदिवसाचा कार्यक्रम इथं आयोजित केला गेला आणि एक सरप्राईज आम्हा उभयताना इथं या मंडळानं दिलं, त्याबद्दल मी या मंडळाचे आयुष्यभर ऋणी नाही. या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांचे आशीर्वाद माझे माझ्या तसेच माझ्या पत्नीच्या पाठीशी राहू देत आणि तुम्हा सर्वांची सेवा करण्याची याच्यापेक्षाही उत्तम अशा प्रकारची संधी आम्हाला सदोदित प्राप्त होऊ दे अशी सत्यनारायण प्रार्थना करून तुम्हा सर्वांच्या चरणाशी मनपूर्वक नतमस्तक होऊन या तुमचा आमचा केलेला आदरातिथ्य सत्कार याचा आम्ही मनोभावे स्वीकार करतोय. धन्यवाद.